दरम्यान अमरावतीच्या भाजपच्या नेत्या आणि माजी खासदार नवनीत राणा यांनी दिवाळीच्या पार्श्वभूमीवर अमरावती शहरासह मतदारसंघांमध्ये जाऊन गोरगरिबांसाठी किराणाचं वाटप केलंय. अमरावती ग्रामीण भागामध्ये पाऊस सुरू असतानाही राणा दाम्पत्यांनी स्वतः उपस्थित राहून युवा स्वाभिमान पक्षाच्या आणि भाजपच्या माध्यमातून सुमारे दोन लाख कुटुंबांना दिवाळीचा किराणा आणि बॅगचं वाटप केलेलं आहे. गोरगरिबांची दिवाळी अंधारात जाऊ नये या उद्देशानं नवनीत राणा यांनी हा संदेश दिलेला आहे. आनंदाचा सण असा हा दिवाळीचा सण असतो आणि अमरावती मतदारसंघातील गरीब, निराधार आणि गरजू लोकांची दिवाळी उत्साहात साजरी व्हावी यासाठी राणा दाम्पत्यानं हा पुढाकार घेतला आहे.
दिवाळीचा दिवस आहे आणि पूर्ण अ, मतदारसंघ अमरावतीमध्ये, बडनेरा मतदारसंघामध्ये दरवर्षीप्रमाणे अ, दोन लाख अ, दिवाळीचे जे बॅग्स आहे किराण्याचे आणि ते दहा दहा पंधरा पंधरा किलोचे बॅग असतात. आणि अ, दिवाळीचे आधी सुरू करतो आपण, दिवाळीच्या नंतरपर्यंत पूर्ण मतदारसंघ मिनिमम दोन लाख म्हणतात ना किराण्याने काय होते, बरेचसे लोक म्हणतात जेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरची जे स्माईल आणि जे पॉझिटिव्हिटी पाहतो, तर मला वाटतं याच्यापेक्षा मोठी दिवाळी होऊ शकत नाही.